चला मंडळी, आज आपण गावाकडे कटाची आमटी कशी करतात त्याची रेसिपी इथं मी दाखवणार आहे. या कटाच्या आमटीसोबत मी पोळ्या अगदी पुरण न वाटता मऊ लुसलुशीत अशा पोळ्या कशा करता येतील टमकन फुगलेला त्याची रेसिपी मी यूट्यूबवरती अपलोड केलेली, ती नक्की बघा. Sangita's Homey Kitchenवरती तुम्हाला पाहायला भेटेल. ही आमटी ती जशी माझी आई करते तशी मी इथं दाखवलेली आहे. आमटीसाठी इथे आता एका कुकरमध्ये 2 वाटी चणा डाळ साफ करून घेतली आणि त्यानंतर ती 3 पाण्यातून स्वच्छ अशी धुवून घ्यायची. सुरुवातीला 2 पाण्यातून धुताना चांगली चोळून घ्यायची. आता इथं मी पहिला तांब्या ओतून घेतलेला आहे आणि चांगलं हाताने चोळून घ्यायची, कारण या डाळीवरती पावडर वगैरे लावलेली असते डाळ जास्त टिकण्यासाठी. तर डाळ चांगली स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर त्यामध्ये पाणी घालून घेतलं, 1 चमचा हळद घातली, 1 चमचा तेल घातलं आणि त्याला 4 शिट्ट्या आहेत त्या काढून घेतलेल्या आहेत मीडियम गॅसवरती. आता इथं आपला कुकर थंड झालेला आहे आणि डाळ आता बघूया एकदम परफेक्ट अशी डाळ आपली शिजलेली आहे. आता या डाळीवरती गरम कडकडीत केलेलं पाणी घालायचं, थोडंसं मिक्स करायचं चमच्यानी आणि त्यानंतर एक चाळण घ्यायची, त्याच्या खाली एक भांडं ठेवायचं आणि त्यावरती ही डाळ आहे ती नितळून घ्यायची आहे. म्हणजे डाळवरती राहील आणि त्याचं पाणी आहे ते आपल्या कटाच्या आमटीसाठी खाली राहील. आता इथं आपण मसाला करून घ्या. मसाल्यासाठी भाजलेलं खोबरं, भाजलेलं कांदा घेतलेला, त्यामध्ये आपण थोडेसे गरम मसाले घालून घेतलेले आहेत, ते वरती मी मेन्शन करेन. त्यानंतर त्याच्यामध्ये लसूण पाकळ्या घातल्या, आलं घातलं आणि इथं जास्त कोथिंबीर घातली. कोथिंबीरमध्ये मी इथं दांड्यांचा वापर जास्त केलेला आहे आणि त्यानंतर याची पेस्ट करून घेतलेली. मस्त असा आपला गावरान मसाला तयार झालेला आहे. आता आपण आमटीला फोडणी देऊया. आमटीचं पाणी आहे ते गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर 3 पळी तेल घालून घेतलं, त्याच्यामध्ये जिरा मोहरी घालून घेतली, फ्रेश कढीपत्त्याची 15 ते 20 पानं घालून घेतलेली आहेत. याच्यामध्ये कढीपत्ता थोडा जास्त वापरायचा म्हणजे आमटीला एक छान अशी टेस्ट येते. आणि त्यानंतर आपण वाटलेलं ओलं वाटण आहे ते याच्यामध्ये मी चमच्याचे म्हणलं तर 4 ते 5 चमच भरेल इतका याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. आणि त्यानंतर तेलामध्ये चांगला खरपूस आहे तो भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत हा मसाला भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये 2 चमचे चटणी घालायची, त्यानंतर 1 चमचा हळद, जिरा पावडर, 1 चमचा धने पावडर, 1 चमचा घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण ऑलरेडी गरम मसाला घातलेला आहे, त्यामुळे मी याच्यामध्ये गरम मसाला घातलेला नाहीये. आता कढईवरती झाकण ठेवायचं आणि हे गरम केलेलं पाण्याची फोडणी द्यायची. फोडणी अशी चांगली चरकन बसली पाहिजे अशी याला फोडणी देऊन घ्यायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये सगळं पाणी आहे ते ॲड करून घ्यायचं आहे. एक्स्ट्रा तुम्हाला जेवढं पाणी लागेल, आमटी जेवढी पातळ पाहिजे तसं पाणी घालून घ्यायचं. फ्रेश कोथिंबीर घालायची आणि छान छान आमटीला उकळी काढून घ्यायची. ही आमटी येते कमीत कमी 15 ते 20 मिनिटं स्लो गॅसवरती उकळायची आहे, त्यामुळे त्याला छान अशी टेस्ट येते आणि तरई पण एकदम मस्त अशी येते. तर बघू शकता आपली आमटी उकळत आहे आणि छानपैकी वरती तरई आलेली आहे. ही आमटी ती शक्यतो पातळच ठेवायची, म्हणजे पोळ्यांसोबत खायला एकदम टेस्टी लागते. आता इथे बघू शकता आपली आमटी तयार झालेली अप्रतिम अशी दिसते. त्याच्यासोबत मी पोळ्या केलेल्या आहेत, ते अजिबात पुरण न वाटता अशा पोळ्या बनवलेल्या आहेत. कुणालाही या पोळ्या जमतील तर नक्की रेसिपी बनवून बघा आणि कशी झाली ती.